मित्रांनो, रेशन कार्डधारकांना आता या तारखेला महिन्याला 5,000 रुपये आणि या 5 वस्तू. भारत सरकारने गरीब कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. देशातील 81 कोटी गरीब कुटुंबांना पुढील 5 वर्षांसाठी मोफत रेशन व योजनेचा लाभ मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने हा ऐतिहासिक निर्णय घेतला असून 2029 पासून पर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ संपूर्ण व सविस्तर बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो व लक्षपूर्वक बघायचा आहे. व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती सांगणार आहे. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रिकाधारकांना काही नवीन नियमाचे पालन करावे लागणार आहे. मोफत शिधापत्रिकाधारकांना मोफत रेशनचा लाभ दिला जातो, मात्र यावेळी ते अपडेट करणे देखील महत्त्वाचे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारकडून भारतामध्ये एक देशामध्ये 81 कोटी गरीब कुटुंबांना पुढील 5 वर्षांसाठी मोफत रेशन योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि त्यासोबत 5,000 रुपये केंद्र सरकारकडून शिधापत्रिकाधारकांना देणार आहे. तसेच गहू तांदूळ वाटप करण्यात येणार आहे. मोफत रेशन 2025 शिवाय गरीब कुटुंबांना भरड धान्य हे दिले जाणार आहे. परंतु शिधापत्रिकाधारकांना आता हे 5,000 मिळवण्यासाठी एक फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. तो कोठे मिळेल आणि कसे भरायचा आहे मी सांगणार आहे. ग्रामीण भारतातील लोकांना हा फॉर्म मिळत नसल्याचे ते फॉर्म भरत नाही, मग त्यांना फक्त धान्यच तेवढे मिळते, पैसे मिळत नाही. त्यामुळे लक्ष देऊन बघा. सरकारने जाहीर केलेल्या आदेशाप्रमाणे जर कोणत्याही शिधापत्रिकाधारकांना लाभार्थ्यांना मोफत रेशन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना या महिन्याच्या 30 मार्चपर्यंत नवीन शिधापत्रिका करून घ्यायचं आवश्यक आहे. नाहीतर त्यांना मोफत रेशन निर्णयाअंतर्गत गहू आणि तांदूळ मिळू शकणार नाही. कारण सरकारच्या लक्षात आले आहे की काही रेशन कार्डवरती मृत्यू पावलेल्या लोकांचे नावे अजूनसुद्धा आहेत. केंद्र सरकार पुढील 5 वर्षांसाठी म्हणजेच 2029पर्यंत गरीब कुटुंबांना मोफत रेशन देणार आहे. कारण गरीब कुटुंबांना सरकारद्वारे दर महिन्याला मिळणारे रेशनमध्ये गहू आणि तांदूळ दिले जाईल. नागरिकांना रेशनमधून काही वेळा तेल, मीठ, डाळी, पीठ अशा विविध सुविधा हे उपलब्ध करून दिल्या जातात. सरकार मागील 3 वर्षापासून मोफत रेशन योजना राबवत आहे आणि पुढील 5 वर्षे तुम्हाला राशन मिळणार आहे. यामध्ये आता बदल करून APL शिधापत्रिकाधारकांना मोफत शिधा वाटप योजनाचा लाभ दिला जाणार आहे असे विविध पक्षाकडून सांगण्यात येत आहे आणि तुम्हाला त्यासोबत 5,000 रुपये पण मिळणार आहे. गव्हाच्या बदल्यात मोफत रेशनचा लाभ दिला तर BPL कार्डधारकांना 2,500 रुपये आणि AY शिधापत्रिकाधारकांना त्यांच्या खात्यामध्ये 3,000 रुपये मिळतील. त्यामुळे लोकांना सरकारकडून 5 किलो तांदूळ दिलं जात आहे त्यांच्या जगण्यासाठी.
पुरेसा नाही, त्यामुळे त्यांना सर्व पूर्ण अपेक्षा जास्त धान्य दिले जाणार आहे. अन्न आणि रसद विभागाने ई-केवायसी करण्याबाबत सांगितले आहे. वास्तविक शिधापत्रिकेवर नोंद असलेले सदस्याचे नाव अजूनही राहावे म्हणून ई-केवायसी प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मृत्यू आणि व्यवहार झालेले शिधापत्रिकाधारकांना मोफत राशीचा लाभ मिळत आहे. म्हणजेच ज्या सदस्यांचे नाव शिधापत्रिकेवरती नोंदणी केलेली आहे त्यांना एक पूर्ण करावी लागणार आहे. शिधापत्रिका नवीन नियमाप्रमाणे शिधापत्रिकेवर फक्त 5 व्यक्तींसाठी बनवले जाते. या योजनेअंतर्गत कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीत अत्यंत गरीब आहे किंवा ते मजदूर आहे किंवा निराधार आहे अशा कुटुंबांना शिधापत्रिका दिली जाणार आहे. अशा प्रकारे प्रत्येक कुटुंबाला त्यांच्या भूगोल परिस्थितीनुसार रेशन कार्ड दिले जाणार आहे, जेणेकरून त्यांना त्या योजनेचा लाभ मिळू शकेल. जर तुम्ही सरकारी दुकानामधून मोफत रेशन घेत असाल आणि अजून ई-केवायसी झाली नसेल तर लवकरात लवकर करून घेणे आवश्यक आहे. ई-केवायसी करण्यासाठी मुदत 31 मार्च आहे. जर कोणी शिधापत्रिका धारकांना यापूर्वी ई-केवायसी केली नसेल तर त्यांना रेशन मिळणार नाही व रेशन कार्ड ई-केवायसी करण्यासाठी तुमच्या आधार कार्ड अपडेट करणे गरजेचे आहे. यामध्ये नोंदवलेले रेशन कार्ड अपडेट केले जाईल. अशा परिस्थितीमध्ये आधार कार्ड अपडेट झाले नाही तर तुम्हाला ते आधी अपडेट करावे लागणार आहे. रेशन कार्ड नवीन नियम अपडेट करण्यासाठी लागू झालेले आहेत, मात्र बायोमेट्रिक्स अपडेट करण्यासाठी आधार कार्ड अपडेट केंद्रावर जावे लागणार आहे. आणि रेशन कार्ड ई-केवायसीचे 65% काम पूर्ण झाले आहे. आता अनेक राज्य जिल्ह्यांबद्दल बोलायचे तर तेथे 50% ही ई-केवायसी काम पूर्ण झाले आहे. उर्वरित नागरिकांना 31 तारखेपर्यंत पूर्वी हे काम पूर्ण घेतल्यास त्यांना पुढील महिन्यापासून मोफत रेशनचा लाभ मिळणार आहे. अन्यथा त्यांचे रेशन कार्ड ब्लॉक करण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांना गहू आणि तांदूळ दोन्ही मिळणे बंद होणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.